करून आपल्या ग्रामीण भागातून शहरी भागात येतो आणि आपल्या स्वतःच्या मेहनतीवर इथपर्यंत पोहोचतो. त्यामुळे बाजीरावचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि सगळ्या तुमच्यामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे त्याला मिळालेलं आहे. हे महायुतीचं सरकार आहे आणि आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही तळागाळातील सर्वसामान्य कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, आमच्या लाडक्या बहिणींना तेवढ्या काही शुभेच्छा देता येईल, सुविधा देता येईल, त्यासाठी प्रयत्न करतात. आणि आमचे असेच सगळे शिवसैनिक गावोगावी फिरून, जिल्हा जिल्हा फिरून एवढं काही सहकार्य दिवाळीच्या माध्यमातून आपल्या करतात, तेवढं सहकार्य करताय. मी बाजीरावचा तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. ते असंच कार्य भविष्यामध्ये सुद्धा चालू ठेवायचा. लोकांचे आणि ह्या आमच्या लाडक्या बहिणींचे आणि कष्टकऱ्यांचे आशीर्वाद असेच सुद्धा आयुष्यभर लागत राहते. धन्यवाद.
मेंगडे.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार सर.
एक मिनिट बाजूला व्हा, बाजूला या.
लोक दिसू द्या बाजूला.
साहेब, महिला बघा किती बाजूला, असं या, असं या.
इकडे अलीकडे.
हा, चला चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, दिवाळीच्या शुभेच्छा.
मुलं पण आले साहेब, बच्चे कंपनी बघा.
बच्ची कंपनीला काय काय देताय तुम्ही?
साहेब, त्यांना दिवाळीचं हे देतोय आपण, सगळे फटाके वगैरे आणले.
अरे वा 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 वा, म्हणजे दिवाळी दिवाळी जोरात आहे म्हणजे.
लाडक्या बहिणी पण हात करते साहेब, बघा.
सगळ्या लाडक्या बहिणींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
साहेब, तुम्ही साडी वगैरे दिलेली ती पण यांना घेऊन आलेलो इथं मी आता.
अरे वा वा वा. अच्छा. आणि आणि ते दिवाळीच्या लाडक्या बहिणींना शुभेच्छा. अरे वा, चला बा.
दादा, असं कर, असं कर.
तुमच्यासाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्रामध्ये maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीने जवळपास आपण एक 80,000 किट पूर्ण मराठवाड्यामध्ये आपण वाटप केलेले आहे. आणि जसं आज इमामपूर गाव हे माझं बीड मधलं माझं स्वतःचं गाव आहे, या गावापासून आम्ही आता सुरुवात केली आहे. दरवर्षी आम्ही हर गावामध्ये किट वाटप करण्याचा कार्यक्रम दर दिवाळीला करणार आहोत.
करताय किंवा काही मुलींना किंवा मुलांना असे दत्तक वगैरे घेताय?
नाही, एकनाथ शिंदे साहेबांनी काही मुलांसाठी, जसं की आम्ही ज्यावेळेस धाराशिव जिल्ह्यामध्ये साडीवसांगी या गावामध्ये आम्ही गेले असताना तिथं अचानकच साहेबाला काही मुली आडवे आले की साहेब म्हणले आम्हाला सायकल नाहीत. तसं साहेबांनी कुठल्याही क्षणाचा न विचार करता 8 तासामध्ये आम्ही तिथं त्या साडीवसांगी गावामध्ये सायकल पोहोच केल्या. तसं जी काही जे होतकरू विद्यार्थी असतील किंवा ज्याचे शेती हे झाले त्यासाठी maharashtra शासन कटिबद्ध आहे. नाही, आपल्या maharashtra राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, maharashtra राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब यांच्या वतीने व आमचे युवा सेनेचे मार्गदर्शक श्रीकांत दादा शिंदे खासदार साहेब व आमचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक साहेब यांच्या वतीने इमामपूर गावी ज्यावेळेस मी एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांच्याशी बोललो की माझ्या गावामध्ये साहेब पूरग्रस्ती झालेली आहे, माझं गाव ऊसतोड कामगारांचं गाव आहे, तर माझ्या गावाला पण मदतीची आवश्यकता आहे. तर कुठल्या क्षणाचा न विलंब करता एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक साहेब यांनी स्पष्टपणे सांगितले की तू तुझ्या पहिले गावाकडे जा आणि सगळ्या लोकांना तू किट वाटप कर. आता माझ्या गावामध्ये बरेचसे ऊसतोड कामगार आहेत, शेतकरी बांधव आहेत आणि शेतकरी बांधवासाठी आपण अन्नधान्याची किट, पूरग्रस्तासाठी अन्नधान्याची किट आणि ऊसतोड कामगारासाठी दिलेली आहे. त्याच्यासोबतच लाडक्या बहिणीसाठी आपल्या एकनाथ शिंदे साहेब व सरनाईक साहेब यांनी साडे पण लाडक्या बहिणीला पाठवले आहे. लाडक्या भावांसाठी टावेल, टोपी आणि गमजा पण दिलेला आहे. आणि लहान बच्चे कंपनीसाठी एकनाथ शिंदे साहेब आणि सरनाईक साहेब यांचे बाच्चे म्हणून किंवा मामा म्हणून त्यांनी त्या बाच्यांसाठी फटाके पण पाठवून दिलेले आहेत.